नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे दोनशे पाच वाहनांमधून उन्हाळी कांद्याची चार हजार क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये उन्हाळा कांद्याला कमीत कमी सातशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार चारशे रुपये आणि सरासरी एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे गोळा साईज कांद्याला एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपयांपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि पांढरा कांदा एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.